जास्त बोलायला पाहिजे ते कमीत कमी बोलतात. जास्त बोलायला पाहिजे ते कमीत कमी बोलतात. न बोललेले बरे ते जास्तीत जास्त बोलतात. असे व्हाट्सअँप ग्रुप कालांतराने मरतात. काहीच मोजके सदस्य जिथे फक्त सक्रिय असतात. काहीच मोजके सदस्य जिथे फक्त सक्रिय असतात. पोस्ट टाकणारे जास्त आणि वाचणारे कोणीच नसतात. असे व्हाट्सअँप ग्रुप कालांतराने मरतात. संवाद कमी आणि जिथे वादच जास्त होतात. संवाद कमी आणि जिथे वादच जास्त होतात. राजकीय विषयांवरती जिथे सदस्य सदैव भांडतात, असे व्हाट्सअँप ग्रुप कालांतराने मरतात. खोट्या प्रक्षोभक पोस्ट जिथे मुद्दाम टाकल्या जातात. खोट्या प्रक्षोभक पोस्ट जिथे मुद्दाम टाकल्या जातात. राजकीय प्रचारासाठी जे सर्रास वापरल्या जातात, असे व्हाट्सअँप ग्रुप कालांतराने मरतात. चुकीच्या गोष्टींकडे ॲडमिन कानाडोळा करतात. चुकीच्या गोष्टींकडे ॲडमिन कानाडोळा करतात. चुकणाऱ्यांना समजावायला इतर सर्व घाबरतात. असे व्हाट्सअँप ग्रुप कालांतराने मरतात. धन्यवाद. शेवटी एक नम्र विनंती, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि अद्यापपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, ही आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.